नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyamyt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आणि आता कोकणात पावसाला सुरुवात झाली आहे, मान्सून येऊन ठेपलाय कोकणात. आता तर बऱ्याच गोष्टींची पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होणार कोकणात, शेतीला सुरुवात होईल. आजचा हा आपला डेली ब्लॉग असणार आहे. तर मंडळी, हे आहेत chadhaniche mase, जे पावसाळ्यामध्ये अंडी देण्यासाठी प्रवाहाबरोबर वाहत असतात.
धरा तेवढं घेऊन जा,
जाळीच्या बुडी आहेत.
टाकतो दाखवतोय एकदम ते दोन होता जायला खाली दोन आहेत बघ.
ते घेतो. दोन्ही एक दिसलो मग आणि काय
एक बुडी गेलो तुझ्या टाकीच्या. ए
काय तो जाळ्यातलं जायत नाही, खय जाळ्यातलं खय जायत नाही.
ऐ त्याला एक पडता दोन गेलो
ते फाटले. थांबा जा, सोडा सोडा,
जिवंत असल्यामुळे पद जातात टाकी त्या माईला नाही
सोडू नये मी आणते बाकी.
आईला आयला सगळे आयला सगळे
<laughs> तुम्ही सोडा, तू सोडून जावा जा, बादलीत टाकून यावा तुम्ही, नाही तर मग झाला आमचा. म्हणजे मी एक जोरात तर काढतो, जातोय आत.
दाबू टकली.
नको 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 ना, मला वाईट वाटत.
खाताना बरा वाईट वाटत नाही तुला.
मला ना, मला अंडी खायची. मी त्यांना जिवंत ठेवलं, जिवंत ठेवलं, जिवंत ठेवलं. द्यावा हे द्या देवा.
अरे घे होय तो.
चुळकी मारत नाही, सगळेच पडले.
अरे देव ठेवून ये जा. हे एवढे मासे पकडलेत आणि हे बघा, हे जिवंत आहेत, हे मेलेले आहेत. मेलेले आहेत म्हणजे मारलेत ते. हे मोठं अरे
मोठा हाय सगळं, पण मेला बिचारा, एवढा मोठा होता.
एका एका दांड्यावर मारलं
मासे पकडून झाल्यानंतर लगेच साफ करायचं काम चालू आहे.
एका तर वंडी नाही एका तो ह्याच्यात ह्याच्यात असली तर थांब.
रातोरात माका वाटतं
हे दुधाचा मासा चल. अरे सगळे मोकळे होत, एका तर वंडी नाही. अंड्यांका गेलो धावत.
खरं मारलं
हे अंडी खायत नाहीच तिला.
एवढ्या लवकर अंडे
अंडे आता इथे तर खवळे नाही रे.
गेल्या वर्षी गावली.
हे काय, हे फक्त दूधच आहे.
मंडळी, आता सुरुवात होते ती आपल्याकडे शेतीची आणि या shetichi survat या पॉवर ट्रेलरच्या मदतीने आपण करणार आहोत. आणि आज आपण जमिनीचे काही कोपरे नांगरणार आहोत. मंडळी, आता सुरुवात झाली नांगरणीची. पहिला बैलाचा जोत असायचं, पण आता आधुनिक शेती कोकणात पण चालू आहे आपल्या. आधुनिक शेतीचा हा एक प्रकार पॉवर ट्रेलर. नांगरताना हे ना असे बाजूबाजूची जी मेर असते ना, ती मेरेची घाण काढावी लागते. दगड धोंडे असतात ते बाजूला करायचे असतात. आणि हे जरा रान बिन अडकलाय, चिखल अडकलाय जात्यामध्ये.
आपला एक कोपरा नांगरून झाला आणि हा दुसरा चालू आहे. आणि कोपऱ्यातून ना बाजूला ही अशी खैराची झाडं आहेत ना, जे काटे बिटे पडलेले आहेत आणि नांगरताना कधी पण पायात चप्पल घालत नाहीत, त्यामुळे एक दोन काटे लागतातच. आणि नवीन ड्रायव्हर आलेला आहे. आता आपण जे बघितलं ते पॉवर ट्रेलरने केलेली शेती होती आणि आता मी तुम्हाला दाखवतो ती म्हणजे पारंपरिक पद्धतीने केली जाणारी kokanatil sheti, ती म्हणजे बैलजोडी घेऊन त्यांना नांगर बांधून जमिनीच्या गर्भातून सोनं काढण्याची जी पद्धत होती ती पद्धत आता मी तुम्हाला दाखवतोय. हे पारंपरिक पद्धतीतील आपली कोकणातील पिढ्यानपिढ्या चालत आलेली शेतीची पद्धत म्हणजे बैलन जोताला बांधून नांगरण्याची पद्धत.
तर काळानुसार ही पद्धत मागे पडत चालली आहे. लोकांनी शेतीमध्ये औद्योगिकरण आणलेलं आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने पॉवर टिलर, ट्रॅक्टर याचा उपयोग केला जातो शेतीमध्ये. आता बैलजोडी घेऊन नांगरणं हा प हा प्रकार जवळपास आता दुर्मिळ होत चालला आहे. काही दिवसांनी कदाचित ह्या प्रकारे केली जाणारी शेती आपल्याला पाहायला मिळणार देखील नाही. हे बघा, ही अशी अशा प्रकारे जमिनीच्या कोपऱ्या कोपऱ्यातली मेर मारावी लागते, कारण त्या ठिकाणी नांगर पोचत नाही. अशा वेळी ते बाजूचे कोपरे उकरायचे.
म्हणजे गंगाराम रासम हा एक बैल आहे. बोंबलट हिजो असतो भोसीचा वारी वारी. हो बंडी, काय आता?
जवळ असते शिव.
काय
ये जवळ.
पहिला काय मिळाले अरे बचन चुनचुन झाली त्या बायला. बटाणा होईना एका टायमात चपला.
हॅलो.
कापर काढता एका
अरे.
कोळसा लावल्या ना नांगराक, बैल नांगर काय.
तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, good bye.